नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं 7 Rounds Infotainment मध्ये स्वागत करतो. घरातली एखादी व्यक्ती जर आजारी असेल तर आपण डॉक्टरना घरी बोलावतो. डॉक्टर घरी आल्यानंतर ते पेशंटला तपासतात आणि योग्य ते औषध देतात. जर एखाद्या अवघड ठिकाणी जखम झाली असेल तर डॉक्टर तुम्हाला कपडे पण काढायला सांगतात. इंजेक्शन द्यायचं असेल तर कमरेवरून पॅन्ट खाली करायला सांगतात. हा प्रकार तुमच्याही बाबतीत कधी ना कधीतरी नक्कीच घडला असेल. पण संभाजीनगरमध्ये एक अशी घटना घडली आहे की एका बाईनी डॉक्टरना तपासण्यासाठी घरी बोलावलं आणि त्यांचेच म्हणजे डॉक्टरांचेच कपडे काढले. चला जाणून घेऊया हा नक्की काय प्रकार आहे तो. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. पण यापुढे सुद्धा अशाच अजब गजब गोष्टी घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकतो. संभाजीनगरमध्ये प्रॅक्टिस करणारे डॉक्टर वानखडे यांना 28 मे 2025 रोजी बुधवारी सकाळी साधारण 10:15च्या सुमारास एक कॉल आला. फोनवर त्यांना असं सांगितलं की घरी एक लेडी पेशंट आजारी आहे आणि तिला चालता येत नाही, तर तुम्ही उपचारासाठी घरी या. त्याचे बरेच वयस्कर पेशंट त्यांना कॉल करून तपासायला बोलवतात. पण हा पण एक असाच कॉल असणार असं समजून डॉक्टर वानखेडे त्यांच्या असिस्टंट सिस्टरला घेऊन हर्सुल येथील घरी आले. हर्सुल येथे एक हरसिद्ध मातेचं प्रसिद्ध मंदिर आहे. त्या मंदिरासमोर त्या असिस्टंट सिस्टरला उभे करून डॉक्टर वानखडे त्या पेशंटच्या घरात गेले. घरात शिरल्यानंतर घरातील व्यक्तीने पेशंट बेडरूम मध्ये आहे असं सांगून डॉक्टर वानखेडे यांना आत पाठवलं. डॉक्टर त्यांचे तपासाचे किट घेऊन बेडरूम मध्ये शिरले. त्यानंतर बेडरूमचा दरवाजा बाहेरून लावून घेतला गेला. त्यांना वाटलं की एखाद्या शॉपमध्ये शिरल्यानंतर जसा दरवाजा आपोआप बंद होतो तशीच काही सिस्टम त्या रूम मध्ये असावी. बेडरूम मध्ये शिरल्यावर त्यांना तिकडे एक लेडी पेशंट दिसलं. काही कळण्याच्या आत डॉक्टरांसोबत झटापट करून तिने त्यांचा शर्ट खेचला आणि पॅन्ट काढली आणि जोरजोरात ओरडून तिने आपल्या पतीला आवाज दिला. बाहेर थांबलेल्या पतीने दार उघडून त्याच्या मोबाईलवर व्हिडिओ शूटिंग सुरू केलं. डॉक्टर वानखेडे एकदम घाबरून गेले होते आणि विनवणी करत असताना आरोपी काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्यानंतर त्या आरोपीचा मुलगा, मुलगी आणि जावईही आले. त्यांनी डॉक्टरांना शिवीगाळ केली, धमकी द्यायला सुरुवात केली. मोठमोठ्या आवाजात त्यांच्या नावाने वाईट गोष्टी बोलू लागले. डॉक्टर वानखेडे यांनी केलेल्या आरोपानुसार आरोपी कुटुंबियांकडून 5 लाख रुपये दे, अन्यथा तुझा व्हिडिओ व्हायरल करू अशी धमकी देण्यात आली. डॉक्टर वानखेडेंकडे त्या घटनेच्या वेळेस जवळपास 80,000 रुपये होते. कुटुंबातील सर्वांनी मिळून धमकी दिल्याने वानखेडे प्रचंड घाबरले. आरोपी कुटुंबियांनी डॉक्टरांकडे असलेले 80,000 रुपये काढून घेतले. उर्वरित पैसे उद्यापर्यंत आणून द्या, अन्यथा तुला आणि तुझ्या कुटुंबाला जीवे मारू अशी धमकी डॉक्टरांना दिली. डॉक्टर वानखेडे त्या खोट्या पेशंटच्या घरातून बाहेर पडले आणि लगेचच त्यांनी पोलीस स्टेशन गाठलं. सध्या या घटनेचा तपास सुरू आहे आणि पोलीस योग्य ती कारवाई करतीलच. पण जे डॉक्टर वानखेडेंच्या बाबतीत घडलं ते इतर कोणाच्याही बाबतीत घडू शकतं. तुम्हीही जर एखाद्या अनोळखी व्यक्तीच्या घरात काही कामानिमित्त जरी शिरत असाल तरी सावध राहा, ही विनंती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शन मध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.